लागत असेल त्याचा नंबर माझ्याकडे आहे.
नाही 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 नाही, माझ्याकडे आमचा आणि त्या ठेकेदाराचा काही संबंध नाही साहेब.
तुम्ही मला सांगा कोणाचा तुम्हाला. तुमच्याकडे तर कामाला ते कर्मचारी आहेत ना तुमच्याकडे, असं कसं येणार तुमच्याकडे? हं? आणि दुसरी गोष्ट, मी जेव्हा आता त्या आगीवर होतो त्या दिवशी, तर तुमच्या कर्मचाऱ्याला मला असं वाटतं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे.
हां हां. पण काय झालं?
नाही, पण ते आग विझवताना जे बघितलं मी, की समजा आता मी तुम्हाला सुरुवात पहिले माझा परिचय सांगतो. माझं नाव प्रकाश डोंगरे, मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख आहे युवा सेनेचा इथे बुलढाणा जिल्ह्यामध्ये.
अच्छा अच्छा अच्छा.
मी महाराष्ट्र राज्याचा युवा अध्यक्ष आहे, आजी माजी सैनिक संघटना, माजी मिलिटरीमन संघटना, माजी सैनिकांचा, चर्मकार समाजात जिल्हाध्यक्षपद आहे माझ्याकडे आणि प्रकाश फाउंडेशनचा मी संस्थापक अध्यक्ष आहे.
ओके ओके ओके. माजी सैनिक पण हा. ओके. हां हां. ओके
म्हणजे अशा वेगवेगळ्या याच्यात, आणि मी लढाऊ कामगार संघटनेत गेल्या 10-15 वर्षापासून काम करत होतो. ते युनियन लीडरमध्ये तिथे कर्मचारी संघटनेचं, मुंबई फायर सर्व्हिसेसमध्ये.
ओके.
<clears throat> आणि 2011च्या बॅचचं मी फायरमन आहे.
2011ला झाले का?
2011ला मी फायरमनच्याला मुंबईला सिलेक्शन झालं होतं माझं.
कोण होतं तुम्हाला इन्स्ट्रक्ट तेव्हा?
हं?
वाघमारे साहेब असतील. नाही, वाघमारे साहेब तर 2000 2 2009ला.
नाही वाघ नाही, वाघमारे साहेब नव्हतं. तर मी मुंबई फायर ब्रिगेडमध्ये काम करत होतो. माझं ट्रेनिंग झालं तिथं 2011मध्ये.
अच्छा.
त्याच्यानंतर या क्षेत्राशी माझी आवड पण आहे आणि मी त्या क्षेत्रात कामही करतो. एवढं तुम्हाला भेटायचा उद्देश आणि तुम्हाला इथपर्यंत यायचं आणि एवढे प्रश्न विचारायचा उद्देश एवढंच आहे की या क्षेत्राशी माझी नाळ जुडलेली आहे, म्हणून मला ते त्याच्याबद्दल जिव्हाळा आहे, जीव तुटतो, आहे की नाही.
लाल किल्ला.
मी याबद्दल या ठिकाणी काम केलेलं आहे. त्या दिवशी तुमच्या गाडीवर कोणी तिथे ऑपरेटर, एक ड्रायव्हर होता आणि एक फायरमन होता. त्याच्या अंगात कुठलंही गमबूट नाही, कुठले कपडे नाही, व्यवस्थित काहीच नाही. त्याच्यानंतर ते एक त्यांनी जी छोटी लाईन जी लावली, होजरील त्यांनी जी लावली, त्याच्यावर ते जे आग विझवायचा प्रश्नच नाही.
हुजरील लावली असेल ते.
स्प्रे करणं कसे आग विझवणार एवढी मोठी आग लागली तर.
हम्म.
आणि तिथे गेल्यानंतर आम्ही लाईन टाकली, होज टाकली आणि ते लाईन चालू करून किंवा काही केलं असतं. निदान आग विझवायलाही जर एवढा वेळ लागत असेल, एवढा वेळ पोचायला एवढा वेळ लागत असेल आणि कर्मचाऱ्यांचा जर या ठिकाणी जर अभाव असेल तर मग
मला तरी वाटते डोंगरे साहेब, तुम्ही म्हणत आहात ना, पण सडनली जास्तीत जास्त तिथे 5 मिनिटाच्या आत गाडी पोचली असती.
नाही, गाडी तर पूर्ण आग, माझ्याकडे त्याची रेकॉर्डिंग आहे ना, आणि तुमचं काम करणार त्याची बी रेकॉर्डिंग आहे.
हां.
मी राजकीय क्षेत्रात काम करतो, बिना पुराव्याचं मी काहीच बोलू शकत नाही, कारण की हे आता नगरपालिकेचं इथे आहे.
बरोबर आहे, बरोबर.
मी तुम्हाला इथे प्रश्न विचारणं आणि एवढं हे विचारणं आहे, मला पुरावा असल्याशिवाय मी विचारू शकतो का? नाही विचारू शकत. दुसरी गोष्ट, माझा जिव्हाळा आहे त्याच्याबद्दल मला असं वाटतं की बुवा ह्या कर्मचाऱ्यांबद्दल कसं आहे, आपण त्या क्षेत्रात काम केलेलं आहे म्हणून माझा जीव तुटतो. एक तर दुसरं वैयक्तिक माझं सजेशन आहे की त्यांचे जर काही कपडे नसतील, त्यांना गमबूट नसतील किंवा त्यांना हेल्मेट नसतील, तर ते पुरवण्याचं मी संजू भाऊला सांगतो. कारण की हां नसेल पण आहे आहे तर मग ते वापरत का नाही तुम्ही?
नाही आहे हो माझ्याकडे. सर्व आहे. अनुप, अरे वाहन वाहन
प्रत्येक याच्यावर रस्त्यावर ऑइल पडलं असेल, एखादा पक्षाचा जीव धोक्यात असेल, त्याला वाचवण्यासाठी जात असेल, तुम्ही इथून गाडी निघत असेल तुमची, तर तुमचं पहिलं आहे की तुमचा कर्मचारी पूर्ण ड्रेसमध्ये परिधानमध्ये असला पाहिजे.
100%, 100%. त्या दिवशी आगीवर कोण गेलं होतं त्या जिल्हा परिषदच्या
हां. चार जण होते.
संध्याकाळी?
चार जण. नितीन, मी.
यायचं म्हणणं आहे गंबूट नाही आपल्याला, गंबूट नाहीत का?
आहेत ना.
ग्लोव्ज नाहीत का?
आहेत.
हेल्मेट नाहीत का?
आहेत.
मग वापरले का नाही?
मग कुठे आहेत
तुमच्या कर्मचाऱ्याला बोलवा, तुमच्या सगळ्या कर्मचाऱ्याला बोलवा माझ्यासमोर पहिले. जेवढे आता हजर आहेत तेवढे, नाही तर बाहेर चला, मी बाहेर त्यांना बोलतो. जेवढे सगळे त्याचे कर्मचारी मला बोलवा, आता असतील ते.
ते? जेवढं आहे ते अनुप, कमीत कमी 4-4 5-5 ते गाडीत द्या ठेवून गंबूट.
आहे आहे.
मग घातले काऊन नाही?
तुमचे आता कर्मचारी आहेत ना, तुम्ही इथं बोलवा त्यांना सगळ्यांना, नाही तर मला टाईम द्या, मी येतो तुमच्याकडे. मी आता असतील नसतील तर कर्मचारी नसतील तर मला सांगा, तुमच्या टायमाला मी येतो. की बाबा येतं मला तुमचे एक तर 15-20 मिनटं पाहिजे, नाही तर माझ्या ऑफिसला येतो सगळेजण, नाही तर मी तुमच्याकडे येतो. आणि ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी तुमच्या फायद्यासाठी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं,
हां. हां.
नाही नाही नाही, सर्व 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 आमच्या हेल्मेट आहेत, त्यानंतर फायर प्रॉक्झिमेटरी सूट आहेत, गंबूट आहेत, हेल्मेट आहेत, ग्लोव्ज आहेत, सर्व गोष्टी आहेत.
उद्या तुमचाही जीव महत्त्वाचा आहे. तुम्ही लोकांचा जीव वाचवता त्यापेक्षा पहिले सगळ्यात पहिले तुमचा जीव महत्त्वाचा आहे. तर मग वापरत का नाही तुम्ही? ते वापरायला पाहिजे ना. आहे असा मी काय म्हणतो, तुमच्याकडे नसतील तर मी सो खर्चाने तुम्हाला देतो, नसतील तर संजू भाऊ सांगतो.
म्हणजे की नाही नाही नाही, आहे आहे.
संजू भाऊ सगळे तुम्हाला कुठे कमी पडतात का आमदार साहेब?
नाही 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 नाही, असं असं कधीच नाही नाही बाबा.
आमदार साहेबांनी एखादी गोष्ट दिली नाही तुम्हाला असे का? नसेल तर मी बोलतो लागलं त्यांच्याशी की बाबा या गोष्टी कमी आहे.
आहेच.
आणि सगळ्यात महत्त्व तुमच्या जीवाची पहिले, सगळ्यात महत्त्व नगरपालिकेला किंवा याला तुमचा जीव महत्त्वाचा आहे.
सर्व
कारण एक कर्मचारी 1 लाख लोकांचा जीव वाचवण्यासाठी एक कर्मचारी असेल, आहे की नाही?
हो.
टोटल जर लोकसंख्या बघितली तालुक्याची, जिल्ह्याची,
इथून पुढं कधी पण अबाय कोणत्याही घटनेवरती गेले, सर्वात पहिले हेल्मेट आणि गंबूट.
ठीक आहे.
याच्यानंतर आहे का नाही, मी काय म्हणतो, याच्यानंतर कुठलाही असेल जिथं काय फायर ब्रिगेडचा कर्मचारी दिसला मला ड्युटीवर असला तर त्याचा तो ड्रेसमध्ये असला पाहिजे.
बाकी दुसरं काही असलं नसलं तरी चालेल.
कधी की जेव्हा तो आगीवर जातो त्यावेळेस, निदान त्यावेळेस तरी.
हां.
बाकी तुम्ही दुसऱ्या काही कामाला जात असेल, कुठे पाणी मारायला जात असेल, कुठं तुमचं काही असेल, काय असेल त्या ठिकाणी नसलं तरी चालेल.
पुतळे धुवा लागले का काय दुसरं
चालेल.
त्या ठिकाणी मी तुम्हाला कुठलाही फोर्स करणार नाही. मला काही तुमच्यापासून काही दोन पैसे मिळणार नाही आहे, माझा काही तो स्वार्थ नाही आहे. मला फक्त एवढं वाटतं की तुमच्या जीवाला कुठं धोका नसला पाहिजे. पहिले सगळ्यात पहिले तुमचा जीव महत्त्वाचा आहे. तर तुमचे जेवढेही कर्मचारी असेल, मला एक दिवस तुम्ही सांगा, कुठलाही दिवस तुम्ही ठरवा, त्या दिवशी मला बोलवा, मला 15 मिनटं अर्धा एक तास तुमचा पाहिजे. तुमच्या सगळ्या कर्मचाऱ्याला काही थोड्याशा दोन गोष्टी मला माहीत असतील तर त्या मी सांगेल, किंवा तुमच्या जर चांगल्या जर दोन गोष्टी असेल तर मी ज्या जनतेला सांगेल. तुम्हाला कुठल्याही आगीवर जनतेला कसं कशा
ठीक आहे ना.
त्याचं म्हणणं एकदम बरोबर आहे.
पद्धतीने कॉपरेट केलं पाहिजे, हे जनतेला कळायला पाहिजे ना.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे. हं, हं.
तुम्ही जर कशा कशा पद्धतीने आग विझवत असाल किंवा कुठला कर्मचारी एखादा जर व्यसनाधीनतेच्या याच्यात असेल, त्याच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर काय करणार आहे?
बरं.
जबाबदारी साहेबाची आहे ना. साहेब नसतात तिथे, त्यांनी सांगितल्यानुसार ते त्या प्रत्येक आगीवर नसतात ते. मग तुमचा इन्चार्ज कोण असतो? तुम्हाला काही झालं, पब्लिक नाही एखाद्याचा कोणाचा जीव असला तुम्हाला माराल ना पब्लिक.
बरोबर.
आणि ओळखू येत नाही, तुम्ही ओळखू कसे यायचे की कोण कर्मचारी आणि कोण काय?
नाही.
तर त्या दिवशी सिव्हिल ड्रेसमध्ये होते तुम्ही सगळेजण, मग कोण ओळखणार कोण फायर ब्रिगेडचा आहे, कुठलं एखादं साहित्य गेलं कोण भरून देणार त्याला, जबाबदार कोण आहे?
आपल्याकडे माहिती आहे डांगरे आहेत, 2-3 प्रकारचे सूट आहेत, प्रत्येक एक एक सूट ठेवा आणि गाडीत निघाल्यानंतर घालाय काय होते, खालचं नका घालू, वरचं घाला ना.
हां. काय लागेल?
तुम्ही सेफ्टीचं जे आहे ते परिधान केलं पाहिजे, असं नाही ना.
चालेल सर.
एवढं निष्काळजी असू शकतं, मला दुःख झालं या गोष्टीचं.
असं नाही की सेफ्टी सेफ्टी नाही, सेफ्टी प्रत्येक इक्विपमेंट आहे आमच्याकडे, प्रत्येक प्रत्येक इक्विपमेंट.
आज ह्या गोष्टीचं आहे ना, मला वाईट वाटलं त्या गोष्टीचं की तुम्ही जर एवढे निष्काळजीपणे जर सगळे जर काम करत असाल तर त्याला सोपं नका समजू तुम्ही. तुम्हाला आज जो पगार मिळत असेल, पण उद्या तुमच्याही घरी दोन मुलं असतील, बायका असतील, परिवार असेल, तुमचा जीव महत्वाचा नाही का?
आहे ना.
हा, मग तुमचा जर जीव तुम्ही जर धोक्यात घालून जर काम करत असाल तर कसं शक्य आहे? एखादा काही खाली जर गरम असेल, काय असेल, एखादा पत्रा जर टीन खाली पडले, गॅस असेल, गॅसचा जर स्फोट झाला, काय झाला तर तुम्हाला थोडीच माहिती आहे तिथे एखाद्याने काही टाकून दिलं, काय केमिकल टाकलं, काय टाकलं, तर तुम्ही कसं ठरवणार पहिले? जोपर्यंत आग विझवत नाही तुम्ही ठरवणार कोण आहे की बा या ठिकाणी आग कमी आहे का कोण?
ती त्या दिवशी आग मला तरी वाटते ते चोरीच्या उद्देशानंच झाली.
कुठलीही गोष्ट
त्यानं काहीतरी चोरीचा नेला असेल आणि नंतर
हो हो.
ते काय असेल XYZ, पण सुरुवातीच्या टायमाला जर एखाद्याने तिथे एखाद्या मुलीला नेलं, तिथं त्याने पेट्रोल टाकलं आणि जाळून टाकलं, काय करणार तुम्हाला?
टाकलं असेल पेट्रोल त्यानं समोरच्या.
तुम्हाला कसं कळणार आहे? तुम्ही पूर्वच म्हणजे लागायच्या अगोदर किंवा जायच्या अगोदरच ठरवणार तुम्ही की बुवा तुम्ही आग कशी होती की काय होती, का भंगाराला होती, काय होती. तर विझवल्यानंतर ठीक आहे, त्याचा आढावा घ्या. तुम्हाला पोलीस स्टेशनला कळवता की नाही कळवत, त्याच्यानंतर चार्ज कोणाला दिला, तुम्ही अर्धवट आग विझवली आणि त्या ठिकाणी निघून गेले, मग असं आग विझवणं असतं का?
हं. नाही, आग म्हणजे गाडी भरायसाठी आलं तर गाडीतलं पाणी संपलं होतं.
मग तिथे कोण चार्ज होता तुमचा? एखाद्याने परत उडी घेतली असती त्या आगीवर किंवा काय केलं?
नाही, एक जण होतो ना, आमचा व्यक्ती होता वैभव जाधव.
कोण नव्हतं, मी होतो तिथे शेवटपर्यंत, मी होतो. तुम्ही चालले गेले तिथून, आग ते अर्धवट विझली. त्याच्यानंतर पाण्याचं तुम्ही गाडी का काढली तिथून? फायर ब्रिगेडची टँकर का बोलवलं नाही? तुम्हाला गाडी काढायचं काय अधिकार होता तिथून? पाणी भरायला असं जातात का? आज तुम्ही एकटेच एक कर्मचारी म्हणून एकटेच आहे तुम्ही, कुठे गेले बाकीचे?
आहेत ना, आहेत ना, आहेत. वैभव.
आणि त्यानंतर आमच्या मागे हे पण आहे.
सगळ्यात पहिले आग हे महत्वाचा तुमचा विषय. तुम्ही आगीवर जेव्हा काम करता ना, तुम्हाला बाकी काही घेणं नाही कोणाचं.
सांगितलं.
हे का
हां, आणि ती गाडी लागलेली होती पोलीस स्टेशनजवळ, तर ते दोन जण जेवायला गेलेले, ते येत.
ते आज बंदोबस्त आहे ना ते.
जेवायला गेलो दोन जण. आज तुम्ही ह्या ड्रेसमध्ये दोघं बी, तुमचा ड्रेस कोणता आहे त्यांचा, समजा टी शर्ट ठीक आहे, तुमचा हा ड्रेस, तुम्हाला ड्रेस दिला नाही का? टी शर्ट नाही दिलं तुम्हाला सर?
आहे सर. आहे सर.
मग ते काय केले? ते मला हे पहा, तुम्हाला बोलणं माझं हा नाही, हे पहा, मी तुम्हाला आज काही तुम्हाला एखादं काही मी
यायचं म्हणणं एकदम अबाय, कॉलवरती कधी जरी गेले ना वैभव, युनिफॉर्म घाला, गमबूट घाला आणि हेल्मेट कंपल्सरी. गाडी ठेवलेली आहेत ना.
हो सर.
असं हे निष्काळजीपणा नका करू.
माझं काय म्हणणं आहे की तुम्हाला हे पहा, मला तुम्हाला काही चुका दाखवायला माझा हा उद्देश नाही आहे.
नाही नाही,
त्यांचं म्हणणं एकदम बरोबर आहे.
मी कशासाठी बोलतोय ना,
तुमच्या सेफ्टीच्या हिशोबाने बरोबर आहे.
त्याच्या सेफ्टीसाठी.
तुम्ही फक्त सगळे कर्मचाऱ्याला एक दिवस, ज्या दिवस तुम्हाला असला का नाही, त्या दिवशी मी जीव घालतो लागलो तुम्हाला.
नाही, काही विषय नाही सर.
तुम्हाला जी जी गोष्ट कमी असेल ती मी स्वतः देतो, माझ्या खर्चातून देतो. तुम्हाला जर गमबूट नसतील तर मी देतो, तुम्हाला जर हेल्मेट नसेल तर तोही आणून देतो, तुम्हाला जर टी शर्ट नसतील सगळे. इथे काय धर्मशाळा नाही आहे, हे नगरपालिकेचं फायर ब्रिगेडचं शिस्तीचं डिपार्टमेंट आहे. फायर ब्रिगेडचा कर्मचारी म्हणून या ठिकाणी हे जे लोक देवासारखं पाहतात, जेव्हा एखादं संकट असलं की नाही, आपण कोणाला आवाज देतो? परमेश्वराचं नाव काढतो ना.
मग तसे तुम्ही परमेश्वर आहे या बुलढाणा जिल्ह्याचे, बुलढाण्याचे तरी ह्या भागाचे तुम्ही परमेश्वर आहे, स्वतःला कमी समजू नका. जेव्हा एखाद्याचा संकट आलं, एखादी आग लागली किंवा दुर्घटना असेल तर सगळ्यात पहिले तुम्ही असता. जेव्हा संकटाचा सामना करण्यासाठी, एखाद्या जीव वाचवण्यासाठी तुम्ही परमेश्वरासारखे धावून जाता. मग परमेश्वर कसा असला पाहिजे?
आपण लोकांची मदत करतो तर आपली पहिले सेफ्टी आवश्यक आहे.
ठीक आहे ना.
हे पहा, तुम्ही ना सर एखाद्या दिवशी ठरवा, मी भाऊल बी बोलवतो लागलं तर तुमचा क्लास घेतो मी, भाऊल बोलवून होतो, भाऊला टाईम सांगतो कधी इथं.
होऊ द्या आता, एक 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 एकदा रंगपंचमी होऊ द्या.
हां, तर
आमच्या मागं ते सैलानीची हे त्यानंतर मग 17 18 17.
तुमचं काय काय आहे तुम्ही मला सांगा, मी भाऊलाही बोलवतो. आपण एक दिवस कार्यक्रम ठेवा तुमच्या इथे. तुमच्या इथे काही समस्या असतील तर भाऊ मी येतो सोबत तुमच्या.
समस्या नाही काही भाऊ,
हां, मग काही नाही, पण तुमची शिस्त नाही कुठेच, असं नाही फायर ब्रिगेड चालत. अशा गोष्टी जर तुम्ही चालवत असाल तर एक ना एक दिवस तुम्ही कुठल्या तरी संकटाला सामना करावा लागेल आणि कुठलं तरी संकट ओढून घेसाल.
हे जे सांगून राहिले ते आपल्या फायद्याचंच आहे. इथून पुढं कधी लक्षात ठेवा अनुप बा, सगळे जे ड्रेस आहेत आपले आहेत गाडीत, 4 नाही 6-6 गंबूट काढून ठेवा, 6-6 हेल्मेट काढून ठेवा.
हो सर. हो, ते ठेवून
जेवढे काही आहेत आपल्याकडे सेफ्टी गॉगल्स आहेत ते पण काढून ठेवा, हँड ग्लोव्ज आहेत ते काढून ठेवा.
काढा ना तुम्ही, वापरा ना, कपडे द्या ना फाटले.
काय नाही, गाडी इथून निघाली ना, गाडी निघाली की हे घालणं चालू करा ना.
ते काय घालून घ्यायचं. ठीक आहे, चालेल.
किती वेळात घालणं होते
तुम्हाला नसेल तर ट्रेनिंग देतो मी तुम्हाला.
नाही.
तुम्हाला जर वाटत असेल कसं वापरायचं, काय वापरायचं, कसा गंबूट घालायचा, विदिन ऑफ 30 सेकंदात तुमचा ड्रेस घातला जातो.
काही नाही.
किती
30 सेकंद.
नसेल तुम्हाला कळत कुठली गोष्ट कमी असेल तर तसं सांगा, आपण त्याचं ट्रेनिंग देऊ. नसेल तर मी ट्रेनिंगवाले माणसंही बोलवतो, मी स्वतःही तुम्हाला ट्रेनिंग देऊ शकतो. तुम्हाला काय काय गोष्टी शिकून घ्या, भविष्यात कामी पडेल. इथेच नाही पण दुसऱ्याही ठिकाणी कुठे गेलं तर त्याचं काम पडेल. आज मी जे घेतलेलं ट्रेनिंग आहे, समजा आता मुंबई कुठे आहे, तुमचे 16 कर्मचारी एका साईडने ठेवा, मी एकटा तुम्हाला सगळं एका साईडने उभा राहतो. मी 16लाही मागं पडू शकतो. तुम्ही सगळी लाईन तयार करून बी तुम्ही जेवढ्या टायमाला वीज होणार नाही तेव्हा मी एकटा चालू करून गाडी वीज नेऊन. काहीतरी हलगर्जीपणा करू नका. भविष्यात तुम्हाला काम आहे, नोकरी आहे, चांगलं करा. कोणाच तरी आपल्याला वरत असताय म्हणून करू नका, तिथे संकटात कोण कामी पडत नाही.
हे जे कॉलवरती गेल्यानंतर त्याचं म्हणणं बरोबर आहे. सामान्य नागरिक आहे का तुम्ही स्टाफ आहे, ओळखू नाही आले, एकदम बरोबर आहे ते. आतापर्यंत कोणी हा प्रश्न नाही.